नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता लवकरच कापूस बियाणांची लागवड त्या ठिकाणी होणार आहे. मग शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला कापसाच्या बॅगीची किंमत किती आहे तर ती समजणे गरजेचे आहे, माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण बनवत आहे. शेतकरी बांधवांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये कापसाच्या बियाणामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. मग ती किती रुपयाची वाढ आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, भारत राजपत्र त्या ठिकाणी निघालेलं आहे आणि त्या राजपत्रामध्ये आपल्याला शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की कापूस बियाणांची दुकानदार किती रुपयापर्यंत त्या ठिकाणी विक्री करू शकतात. कारण अशा काही काही वेळेस असं होतं की कापसाच्या जे पाकिट आहे तर त्याची अतिरिक्त किमतीमध्ये विक्री करणे असे बरेच गैरप्रकार त्या ठिकाणी घडतात. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी माहीत असणे किंवा गरजेचे आहे किंवा माहीत पडण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी किमती निश्चित करून दिल्या गेल्या आहे. तर शेतकरी बांधवांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला जी का चारशे पंच्याहत्तर ग्रॅमची पाकिट येतं तर त्या पाकिटामध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला नऊशे एक रुपयाची बी जी टू जी सुधारित जात आहे किंवा कापूसाची पाकिट आहे शेतकरी मित्रांनो, तर ते आपल्याला त्या ठिकाणी नऊशे एक रुपयाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यामध्ये सदतीस रुपयाची वाढ झालेली आहे. पाठीमागच्या वर्षी आपल्याला ते आठशे चौसष्ट रुपयाला पाकिट मिळत होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता तेच बॅग आपल्याला त्या ठिकाणी नऊशे एक रुपयाला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, त्यामध्ये बी जी वन तर कोणी त्या ठिकाणी लागवड करत नाही, पण बी जी वनची जी किंमत आहे तर ती सहाशे पस्तीस रुपयाला आपल्याला त्या ठिकाणी बॅग मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने कापसाची त्या ठिकाणी किमती ठरवून दिलेल्या आहे. शेतकरी बांधवांनो, अफवावर बळी पडू नका. ज्या ठिकाणी आपल्याला जर कमी भावामध्ये बियाणे मिळत असेल किंवा जास्त भावामध्ये मिळत असेल तर ते घेऊ नका आणि दुकानदाराकडून घेताना आपल्याला त्या ठिकाणी ओरिजिनल पावती त्या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला काही फ्रॉडपणा जर झाला तर त्यामध्ये आपल्याला ते जर ओरिजिनल पावती असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काही कारवाई करता येईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कोणत्याही अफवाला बळी पडू नका आणि जी सरकारने घालून दिलेली किमती आहे तर त्याच किमतीमध्ये कपाशी बियाणे त्या ठिकाणी खरेदी करा. तर धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.